अहमदनगरमधून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. पिंपळगाव उज्जैन येथे सायंकाळी ग्रामस्थांना शाळेच्या टेरेसवरून मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज ऐकू आला. पण दरम्यान पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी 4:30 ते 5:30च्या सुमारासची वेळ होती. गावातल्या चौकात बसलेल्या ग्रामस्थांना शाळेच्या टेरेसवरून ओरडण्याचा आवाज ऐकू आला. पिंपळगाव उज्जैन येथील सर्व ग्रामस्थ शाळेकडे धावले. काय झाले आहे कुणालाच काही कळत नव्हते. शाळेच्या टेरेसवर गेले असता त्यांना शाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनीचे हातपाय आणि तोंड बांधून शाळेच्या टेरेसवर सोडून दिल्याचे दिसले. याबाबत अहमदनगरच्या MIDC police ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. एका अज्ञात व्यक्तीने संबंधित अल्पवयीन विद्यार्थिनीचे तोंड दाबून तिला शाळेच्या टेरेसवर नेऊन तिचे हात पाय आणि तोंड बांधून ठेवले होते. टेरेसवर आवाज येत असल्याने गावातील काही ग्रामस्थ शाळेच्या टेरेसवर गेले असता त्यांना ही मुलगी हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळून आली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान ह्या मुलीला सोडवतानाचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला आहे. पोलीस तपासानंतरच नेमका हा प्रकार काय याची सत्यता समोर येईल. विद्यार्थिनीला अशा प्रकारे कोणी बांधून ठेवलं, त्याचा नेमका हेतू काय होता, असे अनेक सवाल आता उपस्थित झाले आहेत.